शिवशक्ति शारदा उत्सव महिला मंडल सौंदड में न्यू कराओके ग्रुप गोंदिया की ओर से भजन फिल्मी गीत का कार्यक्रम किया गया. 7 अक्टूबर को रात 9 बजे कार्यक्रम की शुरुआत हुई. अनेक भजन व फिल्मी गीत प्रस्तुत किए गए. दर्शकों ने भजन और गीतों का आनंद लिया. कार्यक्रम पश्चात आयोजक ने कराओके ग्रुप की प्रशंसा की और दिनों दिन प्रगति हो ऐसी कामना की. आज आपण शारदा उत्सव मंडळामध्ये कराओके ग्रुपचा कार्यक्रम आयोजित केला होता. काय वाटलं, कार्यक्रम आपल्याला कसा वाटला?
न्यू कराओके म्युझिक ग्रुपच्या वतीनं सौंदड इथे जो कार्यक्रम आयोजित झाला, त्यामध्ये प्रत्येक गायक हा खूप सुंदर गायन केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या महिलांनी आणि आमच्या गावातील मंडळींनीसुद्धा त्याचा खूप आनंद घेतला आहे. असंच पुढं जो कराओके ग्रुप आहे त्यांनी असंच पुढं पुढं जाऊन तरक्की करावं आणि खूप छान प्रतिसादसुद्धा त्यांना मिळाला आहे. आणि याच्या आधी जो आम्ही अनेक असे ग्रुप आणलेले आहे, त्याच्यापेक्षासुद्धा आमच्या सर्व महिलांना हा ग्रुप खूप आवडलेला आहे. आणि प्रत्येकाच्या आवाजमध्ये एवढा गोडवा होता की त्याच्यामध्ये कोणालाच कमी जास्त लेखता येत नाही. प्रत्येकजण खूप सुंदर प्रस्तुती केली आणि खूप सुंदर संगीत गायलं.
महिला मंडळ आहेत, त्यांनी सुद्धा खूप उत्साह घेतला आणि त्याच्यामधून त्याने गरबासुद्धा केला, छोट्या छोट्या मुलांना सुद्धा डान्स केला त्याच्यामधून.